श्री स्वामी समर्थ सगळ्या माझ्या क्यूट मैत्रिणींनो. तर भोगी हा संक्रांतीचा पहिला दिवस आणि त्या दिवशी विधियुक्त असे परंपरेने सुगड पूजन कसे करतात ना, मी ते या व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर सुगड मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. दुसऱ्या दिवशी मी ते पाण्यातून काढली व त्याला छान असे हळदी कुंकाचे पट्टे सगळ्या चौफेर असे ओढून घेतले. त्याच्यानंतर त्याला असा गजरा गुंडाळला, त्याच्यामध्ये कुसाचे कांडे, नंतर गाजर, रायबोरं, नंतर शेंगा म्हणजे भुईमुगाच्या शेंगा, शेतामध्ये जे धान्याचे तण येतात ना ते त्याच्यामध्ये ठेवले. पाटावर लाल वस्त्र अंथरलं व त्याच्यावर ही सुगड ठेवली. नंतर सुगडबरोबर जी पंती मिळते ना मातीची किंवा एक मातीची छोटीशी वाटी, त्याच्यामध्ये ना हे पांढरे तीळ आणि गूळ ठेवले, कारण आजच्या दिवशी पांढऱ्या तिळाला आणि गुळाला ना फार महत्त्व असते. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता पाट्याभोवती मी छान अशी रांगोळी काढलेली आहे, दिवा लावलेला आहे आणि सुगडचं असं विधियुक्त पूजन केलेलं आहे. आज इतका मांगल्याचा सण असतो ना सगळ्या सुवासिनींचा. तर मी आहे ना तुळजापूर अक्कलकोटला मी जाते ना तिकडे नेहमी, तर तिथून आहे ना तुळजापूर किंवा कोल्हापूरला गेले तर तिथून मी कुंकू आणते. जर आजच्या दिवशी मी त्या कुंकुवाचं विधियुक्त असं पूजन करते व तेच कुंकू मी हळदी कुंकाच्या दिवशी आहे ना सगळ्या आपल्या सुवासिनी असतात ना त्यांना वाटते. मातीच्या पंतीमध्ये जे पांढरे तीळ मी पूजले होते ना ते पाचही सुगडमध्ये मी अर्पण केले. नंतर सुगडचे असे विधियुक्त पूजन केले. नंतर त्याला बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य, खेंगट भाजी म्हणजे जी घेवड्याची मिक्स भाजी बनवतात ना त्या दिवशी भोगीच्या दिवशी त्याचा नैवेद्य, कारळाची चटणी, कांद्याची पात, ह्या सगळ्या भाजीचा नैवेद्य मी त्या दिवशी सुगडला दाखवला. अतिशय अप्रतिम त्या दिवशीच ही भाजी होते. तुम्ही प्रत्येक वेळेस करायला जावा ती भाजी एवढी टेस्टी लागत नाही, पण आज भोगीची भाजी भोगीच्या दिवशीच खूप टेस्टी होते. भोगीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी मंदिरामध्ये जाऊन या सुगडचे पूजन करतात. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता माझ्या दारामध्ये मी रांगोळी काढलेली आहे. भोगीची स्पेशल रांगोळी आहे ही. सगळे खण, तांदूळ तसेच भोगीमध्ये वापरले जाणाऱ्या काही वस्तू त्याच्यापासून मी ही रांगोळी काढलेली आहे. हळदी कुंकाचा तबक ठेवलेला आहे, दिवे लावलेले आहेत. इतकं सुंदर आणि छान वाटतं या दिवशी. 2 दिवस हे सगळे असे आपल्या सुवासिनींच्या आवडीचे दिवस असतात. तर मैत्रिणींनो, संक्रांत हा माझा फार आवडीचा दिवस आहे आणि मला या दिवशी ना गावाकडची फार आठवण येते, कारण गावाकडं हा सण फार मोठा असा साजरा केला जातो. भांगामध्ये कुंकू भरलं जातं, ते कुंकू नाकावर सांडतं, हातात छान छान अशा लाखेच्या बांगड्या ज्या असतात ना तापवून भरतात, त्या मला फार आवडतात. नंतर सगळ्या सुवासिनी एकमेकीला वाण देतात आणि हे मला फार आवडतं आणि ते मी फार मिस करते. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्हाला भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.